नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आत्मविश्वास आणि यश. मानसी अभ्यासात एकदम हुशार. सगळ्यांना खात्री होती की मानसी आईवडिलांचं नाव काढणार. मानसी आता 12वीमध्ये होती. नीटची तयारी करत होती. 10वीतही ती मॅरिटमध्ये आली होती आणि तो दिवस उजाडला. मानसीला अपेक्षेप्रमाणेच नीटमध्ये चांगले गुण मिळाले. सगळीकडे आनंदोत्सव साजरा होत होता. सोसायटीमध्ये तिचं सगळीकडे कौतुक होते. ती सुद्धा अगदी खूप खुश होती. तिचा मुंबईतील नामांकित मेडिकल कॉलेजमध्ये नंबर लागला होता. पुढे शिकायचं आहे म्हणून यशाने हुरळून न जाता पुन्हा अभ्यास करायला लागली होती. ती खूप शांत होती. कुणाशी पण ती वाद घालत नव्हती. सिनियर्सने सांगितलेले कामं अगदी निमूटपणे करायची. म्हणून लवकरच ती सगळ्यांची लाडकी झाली. मग काय, सगळेच तिच्या मदतीसाठी तत्पर असायचे. असे करत तिचे MBBS पूर्ण झाले, अगदी प्रथम श्रेणी, आणि तिची इंटर्नशिप चालू झाली. इकडे तिच्या आईवडिलांना आता तिच्या लग्नाची काळजी वाटू लागली होती. वर संशोधन चालू असताना तिच्या वडिलांना असे कळले की आपला मित्र त्याच्या मुलासाठी वधू संशोधन करत आहे. त्याचे नाव समीर, इंजिनियर, अमेरिकेत भले लठ्ठ पगाराची नोकरी होती. भारतात महिनाभरासाठी तो आला होता. त्यातच तो लग्न करून पुन्हा अमेरिकेत जाणार होता. मानसीच्या वडिलांनी लागलीच आपल्या मित्राला मागणी घातली. सगळे एकमेकांना परिचित असल्या कारणाने आणि समीरच्या वडिलांनाही मानसी आवडत असल्या कारणामुळे काहीही आडेवेडे न घेता त्यांनी होकार दिला. मानसीने आई वडील करतील ते योग्य असे वाटून लग्नाला लागलीच होकार दिला. लग्न अगदी 15 दिवसांनी ठरले. इकडे त्यांचे पासपोर्ट आणि व्हिसा काढण्याची तयारी सुरू झाली. तसेच लग्न अगदी साध्या नोंदणी पद्धतीने करायचे ठरले होते आणि तो दिवस उजाडला. सगळे सोपस्कर उरकून नोंदणी पद्धतीने विवाह उरकता केला. काही दिवस इकडे तिकडे देवदर्शन करण्यात आले. दोघे सोबतच अमेरिकेत गेल्यावर 2 दिवस तिला जेट लॉगने काहीच सुधारले नाही. तिसऱ्या दिवशी तिचे असे लक्षात आले की समीर आपल्याला वेळच देत नाहीये. तिने त्याला फोन लावला, पण आता तर तो फोनही उचलत नव्हता. तिला तर त्याचे ऑफिस वगैरे काहीच माहीत नव्हते. ती राहत होती तिथे एक मेड होती. तीच सगळे मानसीचे खाणेपिणे बघायचे. तिने मेडला समीरबद्दल विचारले तेव्हा ती मेड म्हणाली की तो त्याच्या गर्लफ्रेंडकडेच राहायला गेला आहे. मानसीला एकदम शॉकच बसला. तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिला आता समजले की आपली पुरती फसवणूक झाली आहे. तिने लागलीच आईला फोन लावला, पण आई फोन उचलणेपर्यंत तिने काहीतरी विचार केला व फोन ठेवून दिला. तिला वाटले एकदा समीरशी बोलू, पण आता त्याने तिचा फोन ब्लॉक केला होता. आता मात्र तिला काही सुचत नव्हतं काय करावं ते. दुसऱ्या देशात होती ती. तिला एकदम आठवले की ती असलेल्या शहरात तिची एक सख्खी मैत्रीण आनंदी राहत होती.
तिने तिला फोन करून सर्व हकीकत सांगितली. आनंदीने तिला घरी बोलावून घेतले. मानसीच्या आईवडिलांनी तिला खर्चासाठी म्हणून बराच पैसा सोबत दिला होता, डॉलर स्वरूपात. आनंदीने मानसीला तिच्या जवळ राहायला सांगितले. आता कसली काळजी करू नकोस तू. You smile. अमेरिकेत डॉक्टरचे पोस्ट ग्रॅज्युएशन परीक्षेची तयारी कर. आता मात्र मानसीला आपण इथे राहून काहीतरी करू शकू असा विश्वास तिला वाटायला लागला होता. तिने इतक्या जिद्दीने अभ्यास केला की पहिल्या प्रयत्नात ती पहिली लेवल चांगल्या मार्काने पास झाली. इकडे तिने समीर विरुद्ध काडीमोड घेण्यासाठी कोर्टात केस दाखल केली. मानसीच्या घरी आता याची कुणकुण लागली होती. परीक्षा पास झाल्याने तिचा आत्मविश्वास बराच निढवला होता. तिने तिच्या आईवडिलांना काय घडले सगळं खरं सांगितले आणि तुम्ही माझी काळजी करू नका असेही सांगितले. मानसीचे नातेवाईक मात्र, असं कोणी करतं का बाई, 6 महिन्यातच काडीमोड, हीच दोषी असेल. फार कौतुक होतं तिचं. आता काय झालं, अमेरिकेत पाठवले म्हणे. पण मानसी कशालाही डगमगली नाही. इकडे अमेरिकेत आता मानसीने एकामागे एक तिन्ही परीक्षा पास केल्या. मैत्रिणीवर काही ओझे नको म्हणून अर्धा वेळ रिसेप्शनिस्टची नोकरी केली आणि आता तर काय तिला चांगल्या मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. राहण्याची सोय झाली आणि सोबत पगारसुद्धा. पुन्हा तिचे पुढचं शिक्षण सुरू झाले आणि ती तेथील सगळ्यांशी लाडकी झाली. अशातच तिची ओळख जॉनशी झाली. अमेरिकन होता तो, पण तो तिला सतत मार्गदर्शन करायचा, मॉरल सपोर्ट द्यायचा. आनंदी नंतर आता तिच्या विश्वात जॉनने पदार्पण केले होते. तिने तिच्या आईवडिलांना जॉनबद्दल सांगितले. आईवडिलांनी पण तिच्या लग्नासाठी संमती दिली. पहिल्यांदाच मानसी आईवडिलांकडे काही मागत होती. नाही कसे म्हणणार? लग्न करून दोघेही मानसीच्या आईवडिलांचा आशीर्वाद घेण्यासाठी भारतात आले. भारतात आल्यावर त्या दोघांनी ठरवून चक्क मानसीचे गाव शिक्षणासाठी दत्तक घेतले. ही बातमी जागोजागी पसरली. पेपरमध्ये, दूरदर्शन, मीडिया सगळीकडे तिचे कौतुक होत होते आणि तिचे तेच बदनामी करणारे नातेवाईक आता मानसी आमची जवळची नातेवाईक आहे हे सांगताना सगळ्यांना सांगत होते. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.